नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत गेलेले छगनराव भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, आमदार आहेत, मंत्री राहिले आहेत, गृहमंत्री राहिले आहेत, उपमुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. परंतु ते मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्यानंतर सुद्धा आणि सत्ता महायुतीच्या आल्यानंतर सुद्धा ते मंत्री झालेले नाहीत, यावर तुमचा विश्वास बसतोय का? होय, छगनराव भुजबळ हे ज्येष्ठ जरी असले आणि माझ्यामुळं महायुतीचं सरकार आलंय असं जरी त्यांना वाटत असलं किंवा त्यांच्यासोबत असलेला त्यांचा चाहता ओबीसीचा गट जो असेल त्यांना जर वाटत असेल की महायुती ही छगनराव भुजबळ आणि ओबीसी मतांमुळेच विजयी झाली असं जरी असलं तरी छगनराव भुजबळ यांना मंत्रिपदामधून डिच्चू देण्यात आलेला आहे. थोडक्यात जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये छगनराव भुजबळ यांचा मंत्रिमंडळातून खुटा उपटण्यात आलेला आहे. हे मी आवर्जून आपल्याला सांगतोय. यामध्ये वाईट वाटण्याचं काही कारण नाही, कारण यात अनेक घडामोडी आहेत. असं का झालं हाच प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय. मित्रांनो, छगनराव भुजबळ मंत्री होणार नाहीत असा कुणाला विश्वासही बसणार नाही. कारण त्याचं कारण असं होतं की जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा ज्यावेळेस लढा उभा केला, कोट्यवधी समाज रस्त्यावरती आणला, आंदोलन केले आणि राज्य सरकारकडे आरक्षणाची मागणी करत असताना त्याला प्रतिविरोध विरोध करण्यासाठी छगनराव भुजबळ यांनी एल्गार सभा घेतल्या, ओबीसी समाजाला एकवटत आणलं आणि मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तयार केलं. तसं जर पाहिलं तर लोकसभेच्या अगोदरच तयार केलं होतं. त्याचा परिणाम लोकसभेमध्ये महायुतीला बसला, मराठा समाज पूर्ण विरोधात गेला. ओबीसींच्याही मतं जरी मिळाली असली लोकसभेला तरी सुद्धा लोकसभेमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला असं या ठिकाणी म्हणेल मी आवर्जून. परंतु त्यानंतर सावध झाली महायुती आणि त्यांनी छगनराव भुजबळ यांच्यासोबत असलेला ओबीसी समाज हा तर आपल्यासोबत ठेवला, कारण देवेंद्र फडणवीस यांनी छगनराव भुजबळ यांना पाठबळ दिलं, बळ दिलं की तुम्ही लढा, तुम्ही आंदोलन करा, तुम्ही आक्रमकपणे बोला. अशाच पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी वागणं होतं. त्यांचे नेते छगन भुजबळांच्याच पाठीमागं असल्याचं दिसत होतं. दुसरीकडं मनोज जरांगे पाटील हे आक्रमकपणे मराठा समाजाचा लढा त्या ठिकाणी घेऊन जात होते आणि त्यांना विरोध छगनराव भुजबळ करत होते. यामध्ये महायुतीच्या दोन चाली होत्या. देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाकडे किंवा मराठ्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांनी छगनराव भुजबळ आणि ओबीसीच्या प्रश्नावरच आपलं लक्ष केंद्रित केलं. मी ओबीसीच्याच बाजूने आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसीच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, अशा पद्धतीनं सांगत त्यांनी छगनराव भुजबळ यांचं पाठबळ वाढवतच ठेवलं. आणि दुसरीकडे एकनाथराव शिंदे जे की मुख्यमंत्री, त्यांनी जरांगे पाटलांना मराठा समाजाला मी आरक्षण देतोय, मी योग्य पद्धतीने निर्णय घेतोय, ओबीसीला धक्का लावणार नाही अशा पद्धतीनं सांगून मराठा समाजाचा विश्वास संपादन केला. म्हणजे यामध्ये महायुती मोठी खेळी खेळलेली आहे. म्हणजे एकनाथराव शिंदेच्या माध्यमातून मराठा समाज आपल्यासोबत ठेवायचा आणि छगनराव भुजबळ यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी समाज महायुतीच्या सोबत ठेवायचा आणि दोन्ही समाजाची मतं घेऊन महायुती सत्तेत आणायचं.
हे षडयंत्र किंवा ही नीती ही ठरलेली होती आणि याला ओबीसी आणि मराठा समाज बळी पडलेला आहे हे निकालानंतर विधानसभेच्या दिसून आलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची भूमिका ठरली ती जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला निवडणुकीत भाग घेतला नाही, उमेदवार दिले नाही. जर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं असतं की महाविकास आघाडीचेच उमेदवार विजयी करा तर मग मात्र महायुतीचा या ठिकाणी सुपडा साफ झाला असता, किंबहुना ते सत्तेपासून दूर राहिले असते, असं चित्र आहे. परंतु त्यांनी काही भूमिका घेतली नाही. एवढंच सांगितलं की मराठा समाजाच्या आरक्षणाचे विरोध करतात त्यांना पाडा, परंतु ते शांत राहिले. याचा फायदा महायुतीला झालेला आहे हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. परंतु छगनराव भुजबळ यांचं मंत्रिपद का गेलं? कारण ते तर मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत होते. छगन जरांगे पाटलांच्या विरोधात आक्रमकपणे बोलून संपूर्ण ओबीसी समाज त्यांनी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि महायुतीला त्याचा फायदा झाला. अजित पवार यांचे एक्केचाळीस खासदार निवडून आमदार निवडून आलेत. अशा स्थितीमध्ये अजित पवार यांच्या गटाकडून मंत्रिमंडळामध्ये जी पहिली यादी दिली त्यामध्ये छगनराव भुजबळ यांचं नाव वरच्या या नंबर एकला असेल असं वाटलं होतं. कारण शरद पवारांची ज्यावेळेस बी मंत्रिमंडळ स्थापन व्हायचं त्यावेळेस छगनराव भुजबळ यांचं यादीमध्ये नंबर एकला नाव असायचं, अजित पवार नंबर दोनला असायचं. हे नेहमीचं चित्र आहे. परंतु आता झालं असं की अजित पवारांच्या यादीत पहिल्या यादीतही नाही, दुसऱ्या यादीत नाही आणि शेवटच्या यादीत सुद्धा नाही छगनराव भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली नाहीये. त्यांना डावलण्यात आलेले आणि त्यामुळे छगनराव भुजबळ हे संतप्त झालेले, ते आक्रमक झालेले. एवढंच काय, प्रतिक्रिया देताना ते पत्रकारांवर सुद्धा चिडले आणि शेवटी विधानसभेचं अधिवेशन सोडून त्यांनी थेट नाशिक आपला मतदारसंघ गाठला आणि ते त्या ठिकाणी निघून गेलेले. मी नाराज आहे असं स्पष्ट सांगून ते गेलेले, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. मित्रांनो, छगनराव भुजबळ मंत्री असताना, घटनात्मक पदावर असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला विरोध कसे करू शकतात हा प्रश्न मी डीएस न्यूजच्या माध्यमातून उपस्थित केला होता. ज्या अर्थी छगनराव भुजबळ मंत्री असताना इतक्या आक्रमकपणे बोलतायत आणि राज्य सरकारमधले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना रोखत नाहीयेत, थांबवत नाहीयेत, याचा अर्थ असा की या पुढच्या कालावधीमध्ये छगनराव भुजबळ हे विधानसभेची निवडणूक लढणार नाही असा मला प्रश्न उपस्थित झाला होता. तो मी आपल्यासमोर सुद्धा व्यक्त झालो होतो. कदाचित छगनराव भुजबळ यांना राज्यसभेवर पाठवण्याचा शब्द महायुतीने दिलाय असंही मी बोललो होतो आणि ते खरं ठरलेलं आहे. कारण छगनराव भुजबळ यांना महायुतीनंच सांगितलं होतं, भारतीय जनता पार्टीनं सांगितलं होतं, तुम्ही आक्रमकपणे बोला, ओबीसी समाज एकत्र आणा आणि तुम्ही आपल्यासोबत जुळवा, तुम्हाला राज्यसभेवर आम्ही घेऊ, तुम्हाला मतांची, मराठा समाजाच्या मतांची गरज राहणार नाही, परिणामी तुमचं नुकसान होणार नाही. आणि याला छगनराव भुजबळ जाणते नेते म्हणून ज्येष्ठ असून सुद्धा बळी पडले. ते आक्रमकपणे मराठा समाजाच्या विरोधात बोलले. परिणाम असा झाला की त्यांना राज्यसभेवर घेतील असं वाटलं, परंतु अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांचा पराभव झाला लोकसभेला आणि त्यांनाच राज्यसभेवर संधी देण्यात आली. छगनराव भुजबळ यांना डावलण्यात आलं. परंतु आता छगनराव भुजबळ असं सांगतायत की मी त्यावेळेस राज्यसभेवर जाण्यास इच्छुक होतो, माझी इच्छा होती, परंतु मला डावलण्यात आलं. मला सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिजे, विधानसभेला तुमच्यासारखा आक्रमक चेहरा पाहिजे, अभ्यासू चेहरा पाहिजे, तुम्ही राज्यसभेत जाऊ नका. म्हणून मी इथं थांबलो. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये मी त्या पद्धतीनं काम केलं, ओबीसी समाजानं पाठबळ दिलं, लाडक्या बहीण योजनेचाही फायदा झाला आणि सरकार सत्तेत आलेलं आहे असंही त्यांनी सांगितलंय. परंतु आता मला मंत्रिपद दिलं गेलं नाही. आता मला सात आठ दिवसापूर्वी अजितदादा यांच्याकडून सांगण्यात आलं की तुम्ही राज्यसभेवर जा, आम्ही तुम्हाला राज्यसभेवर पाठवतो, कारण तशी तुमची इच्छा आहे. पण छगनराव भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली, आता माझी राज्यसभेवर जाण्याची इच्छा नाहीये, आता मला राज्यात राहायचंय, कारण लोकांनी मला निवडून दिलंय. निवडून दिल्यामुळं आता जर मी राज्यसभेवर गेलो तर त्यांच्या मताचा तो अपमान होईल असा संताप व्यक्त केलेला आहे. आणि पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना विचारलं की तुम्ही आता तुम्हाला मंत्रिपदातून डावलंय, तुम्ही वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार का, त्यावेळेस त्यांनी रागानं मोठ्या आवाजात सांगितलं, कोण वरिष्ठ, वरिष्ठ कोण? म्हणजे याचा अर्थ असा आहे की छगनराव भुजबळ हे त्यांच्या पक्षामध्ये वरिष्ठ मानायला तयार नाहीयेत, ते स्वतःच वरिष्ठ आहेत, माझ्याशिवाय दुसरा कोणीही वरिष्ठ नाहीये. तसं जर पाहिलं तर अजितदादा पवार हे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तेच वरिष्ठ आहेत. त्यांच्यासोबतचे ज्येष्ठ नेते तेही वरिष्ठ म्हणावं लागतील, प्रदेशाध्यक्ष तेही वरिष्ठ म्हणावं लागतील, परंतु छगनराव भुजबळ हे वरिष्ठ मानायला तयार नाही. प्रश्न असा आहे की छगनराव भुजबळ यांचं मंत्रिपद का गेलं, त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये का स्थान मिळालं नाही, याचं ज्यावेळेस आपण कारण शोधायचा प्रयत्न केला त्यावेळेस देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील आणि अजितदादा पवार असतील, हे तिघही त्यांच्यावर नाराज आहेत. त्याचं कारण असं आहे की अजित पवार पक्षाचे प्रमुख असताना सुद्धा छगनराव भुजबळ यांनी विधानसभेत त्यांचं ऐकलं नाही, ओबीसींचा लढा सुरू केला, एल्गार सभा सुरू केल्या आणि मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्यांनी पार पाडली. त्याचा फटका परिणाम अजित पवार यांना बसेल ही भीती होती आणि त्यामुळे ते थांबवायचा प्रयत्न करत होते. परंतु छगनराव भुजबळ यांना भारतीय जनता पार्टीचं आतून बळ होतं, त्यामुळे ते अजितदादांना किंमत द्यायला तयार नव्हते, त्यांना विचारत नव्हते आणि त्यांच्या शब्दाला मान सुद्धा देत नव्हते. हीच भीती अजित पवारांची होती, त्यामुळे ते नाराज होते. दुसरा भाग असा आहे की देवेंद्र फडणवीस हे छगनराव भुजबळ जरी ओबीसीसाठी काम करत असले आणि ओबीसी जरी आपल्यासोबत आणले असेल तरी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीला आपल्या व्यतिरिक्त ओबीसीचा नेता कोणीही नकोय, ओबीसीचा ठेका त्यांना दुसऱ्याकडे द्यायचा नाहीये, तो आपल्याकडेच ठेवायचा आहे. म्हणून ते सातत्यानं सांगतायत की भारतीय जनता पार्टीचा डीएनए हा ओबीसीचा आहे. हा विधानसभा निवडणुकीपर्यंत डीएनए ओबीसीचा होता, ओबीसीची मतं मिळवली, मात्र छगनराव भुजबळ आता त्यांना नकोय, कारण ते वर झाले किंवा ते वरचढ झाले तर पुन्हा त्यांचेच पाय धरावे लागतील, त्यापेक्षा ते संपलेले बरे राजकीयदृष्ट्या, म्हणून त्यांचाही विरोध. आणि एकनाथराव शिंदे यांना नाशिक मतदारसंघामध्ये लोकसभेची उमेदवारी देताना छगनराव भुजबळ यांनी शेवटपर्यंत अडवलं होतं. त्यांनी जे उमेदवार दिले होते त्या उमेदवाराच्या विरोधात छगनराव भुजबळ आणि त्यांनी भूमिका घेतली, हे शिवसैनिकांचं मत आहे. शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एकनाथराव शिंदे यांना नाशिकमध्ये त्यांच्या पक्षाचे उमेदवार जाहीर करावे लागले होते आणि त्यांचा त्या ठिकाणी दारुण पराभव झाला. हे शल्य एकनाथराव शिंदे यांच्या मनामध्ये सुद्धा छगनराव भुजबळ यांच्या विरोधात होतं, हे महत्त्वाचा भाग आहे.
चौथा भाग, आता या सगळ्या घटना घडत असताना आपण शोधण्याचा प्रयत्न केला की जरांगे पाटलांच्या सोबत कोट्यवधी मराठा समाज एकवटलेला आहे आणि महायुतीच्या विरोधात त्यांनी उमेदवार दिलेले नाही, याचा फायदा महायुतीला झालेला आहे. त्यामुळे जरांगे पाटला आणि त्यांच्यासोबत असलेला कोट्यवधी मराठा समाज आता महायुतीला आपल्या विरोधात नकोय. देवेंद्र फडणवीस यांना राज्य सरकार चालवायचे, मुख्यमंत्री म्हणून चालवायचे. कोट्यवधीचा समाज जर आपल्या विरोधात गेला असेल, तो आंदोलन करेल, आक्रमक होईल, तर आपण कामही करू शकत नाही, याची जाणीव देवेंद्र फडणवीस यांना आहे. आणि त्यामुळे मराठा समाजाने जरांगे पाटीलला उकसवायचं नाही, त्यामुळे त्यांना खुश ठेवायचंय, त्यांना समाधानी ठेवायचंय, म्हणून छगनराव भुजबळ यांना मंत्रीच नको. आता छगनराव भुजबळ जर मंत्री नाही झाले तर आपोआपच मराठा समाधानी जरांगे पाटलांना समाधान वाटेल, किमान जो रोष आहे तो सरकारच्या विरोधातला थोडा कमी होईल, अशी भूमिका भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या मनामध्ये आहे. आज विचार केला आपण, एक गोष्ट घडतीये की छगनराव भुजबळ हे आता ओबीसीचे नेते म्हणून भारतीय जनता पार्टीला नकोय. त्यासोबतच अजितदादा पवार यांना छगनराव भुजबळचं आणि त्यांचं हे शरद पवारांसोबत असताना सुद्धा जमत नव्हतं. पवार साहेबांनी या दोघांना कसं सांभाळलं हे पवार साहेबांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. यांच्यामध्ये सुद्धा मतभेद होते. अजितदादा आणि छगनराव भुजबळ यांचं कधी पटलं नाही, जमलं नाही. प्रासंगिक करार म्हणून दोघे एकत्र आले आणि आता सुद्धा महायुतीसोबत येत असताना महायुतीसोबत येत असताना अजितदादा पवार आले तेव्हा छगनराव भुजबळ अगोदर हो म्हणत होते, परत नको म्हणत होते आणि परत हो म्हणले आणि ते मंत्री झाले. हे सगळं करत असताना अजितदादा पवारांना दुय्यम स्थान देऊन छगनराव भुजबळ यांना धरण्याचा भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जर छगनराव भुजबळ भाजपसोबत गेले असते तर अजित पवारांच्या पक्षाचा कार्यक्रम झालेला होता, त्यावेळेस त्यांनी संयमाची भूमिका घेतली आणि आता जर छगनराव भुजबळ आपल्यासोबत घेतले, मंत्री केले तर पुन्हा ते आपल्याला डोईजड ठरतील, पुन्हा वरचढ ठरतील, पुन्हा आपल्याला भविष्यात अडचण येऊ शकते, ही जाणीव अजितदादांना आहे आणि म्हणूनच त्यांना त्या ठिकाणी थांबवण्याचं काम हे अजितदादा यांनी सुद्धा केलेले, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेले आणि एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा केलेलं आहे. मित्रांनो, प्रश्न असा आहे की कुठलाही राजकीय व्यक्ती, राजकीय पक्ष किंवा राजकीय नेता कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना तोपर्यंत जवळ ठेवतो जोपर्यंत त्याचा आपल्याला फायदा होतो. जर तो कानापेक्षा वरचढ होत असेल तर मग मात्र त्याला बाजूला सारल्या जातं. हा राजकारणाचा नियम आहे. नसता तो वरचढ ठरतो आणि मग तो नेता होतो आणि नेता असलेला राजकारणातून बाजूला पडतो. हा आजच्या राजकारणातला इतिहास आहे. आणि म्हणूनच छगनराव भुजबळ यांना मंत्रिपदात संधी दिलेली नाहीये, ते संतप्त झालेले आहेत. आज छगनराव भुजबळ यांच्यावरती खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यांच्यावर ईडीची कारवाई झाली, ते जेलसुद्धा भोगून आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या प्रॉपर्टीसुद्धा त्या ठिकाणी सील करण्यात आल्या होत्या. अशा स्थितीत त्यांच्यावर असलेले केसेस आजही सुरूच आहेत, ते जामिनावर आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर पुन्हा काही प्रकरण बाहेर आलं आणि छगनराव भुजबळ यांना पुन्हा जेलमध्ये जाण्याची वेळ आली किंवा त्यांच्यावर काही आणखी न्यायालयाने निकाल दिला तर मग सरकार सुद्धा बदनाम होईल, फडणवीस सरकार सुद्धा बदनाम होईल, ही भीती आहे. त्यामुळं त्यांना नकोच, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते मंत्रिपदी नको, ही भूमिका भारतीय जनता पार्टीनं घेतलेली होती. आणि त्यामुळे एकनाथराव शिंदे यांचे चार आमदार त्या ठिकाणी मंत्री झालेले नाहीत, जे मंत्री होते. त्याच पद्धतीनं इकडं सुद्धा दिलीप वळसे पाटील असतील, छगनराव भुजबळ असतील, यांना सुद्धा डावलण्यात आलेलं आहे. मुद्दा महत्वाचा असा आहे की धनंजय मुंडे आणि छगनराव भुजबळ या दोघांपैकी कुणाला संधी द्यायची हाही विचार अजितदादा पवार यांच्याकडून झाला आणि ऐनवेळी दोघांनाही द्यायची नाही हा निर्णय झाला होता. छगनराव भुजबळ यांना तर दिलं नाहीच, पण धनंजय मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात येणार नव्हतं. शेवटच्या चार तासामध्ये जी काही राजकीय घडामोड झाली, धनंजय मुंडेंनी जी भूमिका घेतली त्यामुळे अजितदादांना पर्याय नसल्यामुळे त्यांना मंत्री करावं लागलेलं आहे. या संदर्भात वेगळी माहिती वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी निश्चितपणे तुम्हाला देईलच, परंतु धनंजय मुंडे यांना ऐनवेळी मंत्रिपद द्यावं लागलेले आणि त्यामुळे आता ओबीसीचा मंत्री झालेला आहे. त्यामुळे छगनराव भुजबळ यांना नाही घेतलं तरी चालतं, कारण दोघांना जर घेतलं तर मराठा समाज आणखी आपल्या विरोधात जाईल, ही सुद्धा भूमिका अजित अजित पवार यांच्या गटाची आहे आणि त्यामुळे ती संधी छगनराव भुजबळ यांची गेलेली आहे. वास्तविक पाहता एका ज्येष्ठ नेता जो की राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, अनेक वेळा बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री, अनेक महत्वाची पदं भोगलेली, काम केलेले छगनराव भुजबळ आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसणार नाहीयेत. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो सुद्धा निकाली काढण्यासाठी राज्य सरकारला त्या ठिकाणी वाव मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न असा की छगनराव भुजबळ नाराज होऊन जातील कुठं, कारण आता सरकार विरोधातलं येऊ शकत नाही, तेवढी संख्याबळ त्यांच्याकडे नाहीये. आणि जर छगनराव भुजबळांनी पुन्हा काही बंडाची भूमिका घेतलीच तर मग सरकार, ईडी, सीबीआय सगळं काही ताब्यात आहे, पुन्हा त्यांना रोखता येईल, त्यांना थांबवता येईल, त्यांना दाबता येईल, हीच भूमिका राज्य सरकारची आहे. आणि त्यामुळं छगनराव भुजबळ एकतर मराठा समाजाच्या नजरेवर आलेले आहेत, दोन समाजात दु दुफळी निर्माण करण्यासाठी ते कारणीभूत ठरले, इथं त्यांची बदनामी होतीये. त्यानंतर ते भ्रष्टाचाराच्या आरोपावर त्यांच्यावर झालेले, त्यांनी जेलही भोगलेली आहे, त्यांच्यामुळे त्यांचं पद त्या ठिकाणी गेलेले. अजित पवारांना त्या ठिकाणी विरोध करतायत, त्यांच्याही पेक्षा मी वरिष्ठ आहे मानतायत, तिथंही त्यांना विरोध होतोय. देवेंद्र फडणवीस यांना छगनराव भुजबळ यांच्या माध्यमातून आता ओबीसीचा नेता नकोय, कारण सत्ता आलेली आहे, लोकसभा झालेली आहे, आता गरज राहिलेली नाही. पाच वर्षात तर गंगा कोणत्याही दिशेला वाहील, पुन्हा नवीन नेता येईल, त्यांना आता भुजबळांची गरज नाही. आणि पाचवा मुद्दा, एकनाथराव शिंदे यांनी नाशिकमध्ये छगनराव भुजबळांनी घेतलेल्या भूमिकेचा वचपा या ठिकाणी काढलेला आहे. मराठा समाजाला आरक्षणामध्ये जो विरोध केला आहे, मुख्यमंत्री असताना एकनाथराव शिंदे यांना जो त्रास देण्याचा प्रकार केलेला आहे, त्यामुळं त्यांनी सुद्धा छगनराव भुजबळ यांना विरोधच केलेला आहे. एकंदरीत महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी, सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या नेत्यांनी छगनराव भुजबळ यांना विरोध करून मंत्रिपदाहून हटवलेले. जरांगे पाटलांच्या भूमिकेत शब्दात जर सांगायचं म्हणलं तर मंत्रिमंडळातून छगनराव भुजबळ यांचा खुटा उपटलेला आहे. कदाचित भविष्यात त्यांना आता मंत्रिमंडळात संधी मिळणार नाही अशी स्थिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की छगनराव भुजबळ यांचं मंत्रिपद का गेलं, त्यांना मंत्रिमंडळामध्ये का घेण्यात आलं नाही, याला नेमकं जबाबदार कोण आहे, कारण काय आहे, तुम्हाला माहीत असतील तर तात्काळ या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये निश्चित द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते, अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता विनंती करेन, आपण जर डी एस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ती शेअर करा, व्हायरल करा आणि डी एस न्यूजला सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.